नमस्कार श्रोते हो, सर्व दत्तभक्तांना माझा नमस्कार. श्री हरिभाऊ जोशी निटूरकर भाऊ महाराज लिखित श्रीपाद श्रीवल्लभांचे संक्षिप्त चरित्रामृत आपण ऐकत आहात. मागील व्हिडिओत अध्याय तिसरा आपण श्रवण केलात. आज अध्याय चौथा आपण श्रवण करावा ही विनंती. श्रीपादराजम शरणं प्रपद्ये. अध्याय चौथा. शंकरभट्टांची साडेसातीतून सुटका आणि काणीपाकात तिरुमलदासांची भेट. शंकरभट्टांनी तिरुपती महाक्षेत्रात परमशांतीचा अनुभव घेतला. मंदिराच्या आवारात ध्यानस्थ असता श्री व्यंकटेश्वरांना स्त्री रूपात पाहिले. थोड्या क्षणात ती मूर्ती परमेश्वराच्या व नंतर महाविष्णूच्या व नंतर 14 वर्षाच्या वयाच्या बालयतीच्या रूपात बदलली. तिच्याजवळ काळ्या रंगाचा कुरूप पुरुष पोहोचला व म्हणाला, तुमच्या भक्ताला साडेसातीचा त्रास प्रारंभ होत आहे. या विश्वात अनेक प्रकारचे कष्ट आहेत, ते मी त्याच्या अनुभवास आणीन. करुणासागर प्रभू म्हणाले, अरे शनेश्वरा, तू कर्मकारक आहेस. आश्रितजनांचे रक्षण करणे माझी प्रतिज्ञा आहे. शंकरभट्टांना कष्टकाळात सहाय्य करून त्याची सुटका कशी करून देतो ते तू बघ. दोघेही ध्यानातून निघून गेले. नंतर ध्यान करणे शंकरभट्टांना कठीण झाले. तिरुपतीच्या रस्त्यावरून शंकरभट्ट चालले होते. एका न्हाव्याने बळजबरीने थांबवून म्हटले की तू 20 वर्षांपूर्वी घरातून पळून गेलेला सुब्बय्या आहेस. तुझी बायको व आईबाप काळजी करत आहेत. शंकरभट्टांना तो जबरदस्तीने घरी घेऊन गेला व त्या सर्वांनी त्यांनी समजावून सांगितलेले ऐकले नाही. ब्राह्मणभूताने पछाडले आहे असे समजून मांत्रिकाकडून त्यांचा छळ केला. त्या काळात श्रीपादांचे ते नामस्मरण करत होते. तो मांत्रिक शंकरभट्टांना चापकाने मारी, पण मार मात्र त्याला लागत होता. उपाय सुरू केल्याच्या 5व्या दिवशी मांत्रिकाचे घर जळून गेले. संभ्रमात राहून सेवा करणाऱ्या सुब्बय्याच्या पत्नीला शंकरभट्टांनी म्हटले, दत्तप्रभू श्रीपाद श्रीवल्लभ अवतार घेऊन प्रस्तुत ते कुरवपुरात आहेत. श्रीपाद श्रीवल्लभांना सद्गुरू या रूपाने स्मरण केल्यास सद्गुरूसारखेच अनुभव देतात. परमात्मा या रूपाने स्मरण केल्यास ते परमात्मा आहेत हे सिद्ध करतात. तू सुद्धा श्रीपाद श्रीवल्लभांचे नामस्मरण कर, अचूक कर्तव्याचा बोध होईल.
त्या दिवशी वाड्यात भविष्य सांगणारा ताडपत्री ग्रंथ असणारा एक माला जंगम आला. शंकरभट्टाच्या हातात कवड्या देऊन त्या खाली टाकण्यास सांगितले. त्यानंतर गणित घालून एक पत्र काढून वाचले. त्याने सांगितले, प्रश्न केलेला माणूस शंकरभट्ट नावाचा कन्नड ब्राह्मण आहे. दत्तावतारी श्रीपाद श्रीवल्लभांच्या चरित्राचे हा लिखाण करेल. सुब्बय्याच्या पत्नीच्या पातिव्रत्याच्या प्रभावाने हे रमलशास्त्र वाचल्याच्या दुसऱ्या दिवशी सुब्बय्या परत येईल. शंकरभट्टाला असलेली साडेसाती श्रीपाद श्रीवल्लभांच्या अनुग्रहाने 7.5 दिवसात जाईल. सुब्बय्याच्या मनचंचलतेच्या परिहारास्तव शंकरभट्टाच्या पुण्यातील थोडा भाग खर्च झाला आहे. कर्माचा प्रभाव सूक्ष्मरीतीने काम करतो, म्हणून सदैव सत्कर्मच करावे. दुसऱ्या दिवशी सुब्बय्या घरी आला व शंकरभट्ट काणीपाक गावी गेले. तेथील वरसिद्धी विनायकाच्या देवळात जाऊन शंकरभट्टांनी दर्शन घेतले. शंकरभट्टांनी या गावी तिरुमलदास नावाच्या धोब्याची भेट घेतली. ते म्हणाले, वरसिद्धी विनायकाचा प्रसाद घेतलास. आजच्या दिवशीच श्रीपाद श्रीवल्लभांच्या चरित्रामृताचा श्री गणेशा कर. तिरुमलदास शंकरभट्टांना म्हणाले, तू श्री पीठिकापुरात अनेक महानुभावास भेटशील. तुझ्याकडून रचल्या जाणाऱ्या श्रीपादांच्या चरित्रास श्रीचरणांचा आशीर्वाद लाभेल. तू लिहिलेल्या ग्रंथाखेरीज दुसरा कोणताही ग्रंथ श्रीपादांचे चरित्र संपूर्ण रीतीने माहिती देणारा असणार नाही, ही श्रीचरणांची आज्ञा आहे. श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार. अध्याय चौथा समाप्त. यानंतरच्या व्हिडिओत अध्याय पाचवा आपण श्रवण कराल.